हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
आणि तुमच्याच्यानं जर होणार नसेल तसंही आम्हाला लेखी द्या, घरघंटीवर आमच्याकडून कार्यवाही होणार नाही, आम्ही पुढे काय करायचं ते ठरवू. जर तुम्ही ही कार्यवाही करणार नसाल तर मी पूर्ण तालुक्यातील, आज तरी कमी लोक आहेत साहेब, तर पूर्ण तालुक्यातील पीठगिरणीवाल्यांचं वीज कनेक्शन कट करण्याचा तुम्हाला एकाच दिवशी सगळ्यांचा अर्ज देणार आहोत. मला तुमच्याकडून हमी पाहिजे, तुम्ही किती दिवसामध्ये या घरघंटीवर कार्यवाही करणार आहात, आम्हाला लेखी पाहिजे. 1 महिन्यात करा, 2 महिन्यात करा, 2 महिन्यापेक्षा आम्ही तुम्हाला जास्त वेळ देणार नाही. नाविलाज असतो, यांना देखील चोऱ्या कराव्या लागतात. मी म्हणत नाही चोऱ्या करत नाही, करतायत, त्याला नाविलाज आहे आमचा. तुम्ही ज्या दिवशी घरघंटीवर बंदोबस्त करशाल त्या दिवशी आमच्या लोकांचं तुम्हाला भरमसाठ युनिट वाढलेलं असेल आणि पेमेंट देखील वाढलेलं असेल, याची गवाही मी देतो. आणि आज प्रीपेड मीटर यायला कारणीभूत यांचीच लोक आहेत. ह्या लोकांनी जर क्लिअर काम केलं असतं आजपर्यंत तर मला नाही वाटत अदानीनं हे चालवायला घेतलं असतं, वीज बोर्डाचं खाजगीकरण होऊन तुम्हाला प्रीपेड मीटर केबल आल्या असत्या. मग यांचं बिल जर थकलं साहेब एका महिन्याचं, तुमचा कर्मचारी येतो लगेच पोलावर चढतो, लगेच पकड, लगेच कनेक्शन कट. एक लक्षात घ्या, तुम्ही वीज बोर्डाचं रितसर गिरायक आहात. वीज बोर्डाने तुम्हाला नोटीस दिल्याशिवाय त्या वायरमनला तुमचं कनेक्शन कट करण्याचा कुठलाही अधिकार नाही, लक्षात ठेवा सगळ्यांनी. तर ती बिलं या लोकांना 4 दिवस अगोदर मिळाली पाहिजे आणि जर ती बिलं या लोकांना शेवटच्या दिवशी जर मिळाली तर दंडाची रक्कम आजपासून याच्यातला एकही माणूस भरणार नाही. तुमचा काही फॉल्ट पकडला आणि तुम्हाला 2 लाख रुपये दंड जर केला तर त्या वायरमनला सुद्धा 2 लाख रुपये दंड, कारण ज्या एरियात तो आहे त्याला, हो, त्याला सुद्धा 2 लाख रुपये दंड झाला पाहिजे, त्या सहाय्यक अभियंत्याला सुद्धा झाला पाहिजे, असं माझं मत आहे. तिथं आकडे टाकून धंदा चाललाय, तिथं चुपचाप आहे. तुमच्या कर्मचाऱ्याला या लोकांनी सांगून सुद्धा ते दखल घेत नाहीत साहेब.
दिलेली आहे. ती सकाळचा टायमिंग दिलेला आहे, संध्याकाळचा.
तारीख आहे आणि संध्याकाळी ते बिल त्या लोकांच्या हातात मिळतं, कधी दुसऱ्या दिवशी तारीख संपल्यानंतर. आता मला सांगा, असं जर झालं साहेब तर यांना दंडाची रक्कम दर महिन्याला भरावीच लागते ना. आज काही ना 300, 400, 500 रुपये दर महिन्याला दंड हा ह्या लोकांना भरावाच लागतो. तर याच्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतोय, तुमचे जे कोणी कर्मचारी असतील, तुम्ही आता कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, कॉन्ट्रॅक्टच्या लोकांना देखील सांगा का ती बिलं ह्या लोकांना 4 दिवस अगोदर मिळाली पाहिजे. आणि जर ती बिलं ह्या लोकांना शेवटच्या दिवशी जर मिळाली तर दंडाची रक्कम आजपासून याच्यातला एकही माणूस भरणार नाही. याच्यासाठी सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची, इथून पुढे छोटी वही करायची आहे सर्वांनी, आणि त्या वहीमध्ये ज्या दिवशी तुम्हाला वीज बोर्डाचा कोणताही कर्मचारी असो तो बिल आणून देतो, त्याची तारीख लिहून घ्या, त्याचं नाव लिहून घ्या, त्यांनी किती वाजता बिल दिलं त्याची वेळ आणि त्याची सही घ्या. तुमचा रिडिंग वाला असेल त्याचा सुद्धा असंच करा. आजपासून आता या महिन्याचं बिल झालं तुम्हाला समजा आता साहेब सांगतील, परंतु तुम्ही आता इथून पुढे जे काही तुम्हाला बिल येणार आहे तुम्ही त्या कर्मचाऱ्याची सही एका वहीवर घ्यायची आहे, रितसर ती वही त्या कामासाठी करायची आहे. याच्यासाठी पुरावा लागणार आहे. तुम्हाला जर हे शेवटच्या दिवशी त्याने बिल दिलं असेल तर वीज बोर्डाला मी स्वतः येऊन आपण साहेबांना सांगू शकतो का हे बिल आम्हाला आज मिळाले, आम्ही दंडाची रक्कम भरणार नाही. आपण तशा पद्धतीचं निवेदन आज साहेबांना देतोय. तर हे सर्वांना करायचं हे लक्षात ठेवा. अनेक गिरण्यांना कुलप लागत चाललेले आहे. मग आता मला एक सांगा, हे लोक तुम्हाला वेळेत बिल भरत नाहीत का? आज जे लोक तुम्हाला सहकार्य करतात त्याच्यावर तुमच्या कर्मचाऱ्याकडून अन्याय होतो साहेब. अहो यांचं बिल जर थकलं साहेब एका महिन्याचं, तुमचा कर्मचारी येतो लगेच पोलावर चढतो, लगेच पकड, लगेच कनेक्शन कट. एक लक्षात घ्या, तुम्ही वीज बोर्डाचं रीतसर गिरायक आहात. वीज बोर्डाने तुम्हाला नोटीस दिल्याशिवाय त्या वायरमनला तुमचं कनेक्शन कट करण्याचा कुठलाही अधिकार नाही, लक्षात ठेवा सगळ्यांनी. त्याचा फोटो काढा, जर पोलावर चढला त्याचा फोटो काढून घ्या, कारण आपण कायमस्वरूपी वीज बोर्डाचं गिरायक आहे. तुम्हाला वीज बोर्डाने नोटीस दिल्याशिवाय कनेक्शन कसं काय कट करू शकतात ते आपलं? आज जिथं आकडे टाकून धंदा चाललाय तिथं चुपचाप आहे. तुमच्या कर्मचाऱ्याला या लोकांनी सांगून सुद्धा ते दखल घेत नाहीत साहेब. आज एक विचार करा, सरासरी एखादं घर आहे, बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये 2-4 पंखे चालू आहेत, पाण्याची मोटार चालू आहे, घरघंटी चालू आहे, इतकंच नाही फ्रीज चालू आहे, मिक्सर चालू आहे, सगळं चालू आहे, तरी माझ्या मते आजपर्यंत त्या घराचं युनिट 100च्या पुढे गेलेलंच नाही. आणि वीज बोर्डाचं म्हणणं काय माहितीये का तुम्हाला? 100 वॅटचा बल्ब 10 तास जर चालला तर 1 युनिट पडतं. 100 वॅटच्या बल्बाला 10 तास चालला तर 1 युनिट पडतं. मग ज्या घरामध्ये एवढं सगळं चालू आहे साहेब, मग त्याचं युनिट 100च्या पुढे का जात नाही? याला काय कारण आहे? सगळ्यात महत्वाचं का हा वीज बोर्डाकडून 1910 साली मला वाटतं तो कायदा होता का, यांनी तो कायदा तडजोडीचा करून घेतल्यामुळं आज या चोरीचा प्रश्न वाढलेला आहे. तडजोडीचा कायदा वीज मंडळाने आणला आणि त्याच्यापासून ह्या चोऱ्यांचं प्रमाण भरमसाठ वाढलंय. आणि आज प्रीपेड मीटर यायला कारणीभूत यांचीच लोक आहेत. ह्या लोकांनी जर क्लिअर काम केलं असतं आजपर्यंत तर मला नाही वाटत अदानीनं हे चालवायला घेतलं असतं, वीज बोर्डाचं खाजगीकरण होऊन तुम्हाला प्रीपेड मीटर केबल आल्या असत्या. यांना हेच लोक दोषी आहेत. आज विचार करा, प्रत्येक जण महिन्याच्या महिन्याला बिल भरतो साहेब, आणि तुम्ही हिशोब करा ना, एवढ्या लोकांची महिन्याला किती रक्कम येते तुम्हाला. आणि आज आम्हाला तुमच्याकडून हमी पाहिजे, तुम्ही किती दिवसामध्ये या घरघंटीवर कार्यवाही करणार आहात. आम्हाला लेखी पाहिजे, 1 महिन्यात करा, 2 महिन्यात करा, 2 महिन्यापेक्षा आम्ही तुम्हाला जास्त वेळ देणार नाही. आणि तुमच्याच्यानं जर होणार नसेल तसंही आम्हाला लेखी द्या, घरघंटीवर आमच्याकडून कार्यवाही होणार नाही, आम्ही पुढे काय करायचं ते ठरवू. आणि होणार असेल तर 2 महिन्यात करा. आणि जर तुम्ही ही कार्यवाही करणार नसाल तर मी पूर्ण तालुक्यातील, आज तरी कमी लोक आहेत साहेब, तर पूर्ण तालुक्यातील पीठगिरणीवाल्यांचं वीज कनेक्शन कट करण्याचा तुम्हाला एकाच दिवशी सगळ्यांचा अर्ज देणार आहोत. मग आता तुमचा तोटा किती, फायदा किती हे जर तुम्हाला कळत नसेल तर आमचा नाविलाज आहे साहेब त्याला. आणि तुम्ही तुमच्या याच्यात मला सांगायचंय, आम्हाला पत्र पाहिजे, तुम्ही किती दिवसात या घरघंटीवर कार्यवाही करणार आहात. आज या घरघंटीमुळे या लोकांचे रेट वाढत नाहीत साहेब. आज युनिट रेट यांचं कुठल्या कुठे गेलंय. आज एक तर ते इंग्लिशमध्ये यांना त्याच्यातलं काही कळत नाही. आज 5 रुपये 98 पैसे वीज बोर्डाचा युनिट रेट आहे, इतर चार्जेस वेगळे, ते धरून यांचा कुठल्या कुठे जातोय. हे लोक बिचारे पायलीवर दळतात, लोक 1.5 पायली दळून घेतात त्यांच्याकडून आणि पायलीचे पैसे यांच्या हातावर येतात. आज घरघंटीवाला 10 घेतो, यांना 15 दळावे लागतात. नाविलाज असतो यांना देखील चोऱ्या कराव्या लागतात. मी म्हणत नाही चोऱ्या करत नाही, करतायत, त्याला नाविलाज आहे आमचा. तुम्ही ज्या दिवशी घरघंटीवर बंदोबस्त करशाल त्या दिवशी आमच्या लोकांचं तुम्हाला भरमसाठ युनिट वाढलेलं असेल आणि पेमेंट देखील वाढलेलं असेल, याची गवाही मी देतो.
नाहीतर मी तुम्ही जेवढं सांगणार आहे, एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यायची, साहेब त्यांच्या भाषणातून आपल्याला सांगतील ते महिन्यात कार्यवाही करतात का 2 महिन्यात, आणि तिथून पुढं सगळ्यांनी लक्ष ठेवायचे आपल्या एरियामध्ये कुठं घरघंटीवर कार्यवाही झाली का नाही झाली. जी तालुका कार्यकारिणी आपण नेमणार आहे त्यांचं ते काम आहे, सगळ्यांवर लक्ष ठेवायचं आहे घरघंटीवर कुठे कार्यवाही होते का नाही हे सगळ्यांनी याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. आणि जर कार्यवाही नाही झाली तर सर्वांनी पुन्हा एकत्र येऊन वीज बोर्डाला लेखी अर्ज तयार ठेवायचा आहे, कनेक्शन आजपासून कट करा. घरघंटीवाला वायरमॅनला 100 देतो, आपण 500 देऊ ना, काय अडचण आहे? यांना आजही तुमच्या कर्मचाऱ्याला टोटल गावात काय चाललं हे सगळं माहिती आहे. असा कुठलाच कर्मचारी नाही तर त्याला गावात काय चाललं माहित नाही. आणि त्याला जर त्या गावात काय चाललं माहित नसेल तर मग तो तिथं ड्युटी काय करतो साहेबा? ते तुमचं काम आहे त्याला विचारणं. तो जर म्हणत असेल त्या गावात नाहीये काही, आम्ही दाखवून देतो तुम्हाला. आणि आमचं एक प्रांजळ मत आहे तुम्हाला, तुम्ही लोकांनी जर एखाद्या गावामध्ये चोरी जर पकडली, त्या व्यक्तीला जेवढा दंड होईल तेवढा तुम्ही तुमच्या खालचे जे लोक आहेत, सहाय्यक अभियंता असेल, वीज बोर्डाचा कर्मचारी आहे, तो वायरमन असेल, त्याला सुद्धा तेवढा दंड केला पाहिजे. हे आमचं मत आहे. तरच याच्यात सुधारणा होईल, नाही तर होणार नाही ना. हे जे कर्मचारी आहेत यांना सगळं माहिती आहे ना. मग साहेब जर समजा तुमच्याकडे आले, तुमचा काही फॉल्ट पकडला आणि तुम्हाला 2 लाख रुपये दंड जर केला तर त्या वायरमनला सुद्धा 2 लाख रुपये दंड, कारण ज्या एरियात तो आहे त्याला, हो, त्याला सुद्धा 2 लाख रुपये दंड झाला पाहिजे, त्या सहाय्यक अभियंत्याला सुद्धा झाला पाहिजे, असं माझं मत आहे.
जनमित्र पकडला गेला पाहिजे.
आणि हे जर झालं तर 100% चोऱ्या बंद होतील, पण हे घडतच नाही ना. तर ही आमची तुम्हाला या सगळ्यांची एवढीच विनंती आहे साहेब, का याच्यामुळे यांचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प आहे. आज यांना रेट जर प्रीपेड मीटर आले तर सगळ्या यांना कुलप लावावं लागतील, घरघंट्या बंद नाही झाल्या तर. मग आज कोट्यवधी रुपये जर यांच्यापासून तुम्हाला उत्पन्न आहे साहेब, मग तुम्ही बंद करणार का यांचा व्यवसाय? मला सांगा, होईल का बंद? सांगा ना. मग तुम्ही जर घरघंटीवर कार्यवाही नाही केली तर पर्याय आम्हाला हाच आहे. आणि आजही मगाशी तुम्हाला एकाने उदाहरण दिले का ते 4-5 हजार रुपये महिन्याला बिल भरत होते, ते आज 2,500वर आले, 2,000वर आले. म्हणजे एवढा फरक वीज बोर्डाला, म्हणजे उत्पन्न कमी मिळायला लागलं ना यांच्यापासून, हा अंदाज घ्या साहेब. तर हे आमची हात जोडून विनंती आहे तुम्हाला. आणि जर हे नाही जर झालं तर आम्हाला वेगळं पाऊल उचलावं लागेल, हे मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आता दुसरा विषय आपला असा आहे, कुठंतरी लोड शेडिंग आहे, कोणत्या तरी गावात मी गेलो होतो, त्यांनी सांगितलं लोड शेडिंग कोणत्या गावात आहे, लोड शेडिंग आहे. आता साहेब यांना तुम्ही कोटेशन कोणतं दिलं? इंडस्ट्रीयलचं. मग यांना जर इंडस्ट्रीयलचं कोटेशन दिलेलं आहे तर त्यांना 24 तास लाईट दिली पाहिजे तुम्ही. आणि जर त्या गावामध्ये तुम्ही 24 तास लाईट देऊ शकत नव्हते, मग त्यांना इंडस्ट्रीयलचं कोटेशन कोणत्या बेसवर दिलं तुम्ही? कोणत्या बेसवर दिलं सांगा ना मला, का दिलं तुम्ही? इंडस्ट्रीयलचं कोटेशन देताय, काय हिशोबाने देताय साहेब हे? आज 16 तासाची लाईट पुढे, आजही त्यांनी जर कोर्टात केस टाकली तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, कोर्ट तुम्हाला 16 तासाची भरपाई वीज बोर्डाकडून काढून देईल. आज आपण अनेक वेळा पेपरमध्ये सुद्धा वाचलं असेल, जेवढ्या तास लाईट जाते त्याची भरपाई वीज बोर्ड देतोय. आपल्या क्षेत्रात डीपी जर असेल तर 2000 पासून 5000 रुपये भाडं त्या जागेचं देखील मिळते आपल्याला, असा GR आहे त्यांचा. पण आपण कुणी याच्याकडे लक्षच देत नाही, कारण आपणही थोड्याफार चोरीत सहभागी आहे, त्याच्यामुळे वीज बोर्डासमोर कोणीच जात नाही, असंच आहे ना.
ते काही बोलायला गेले की लगेच कारवाई करतात वायरमॅनला त्या.
मग ते आहेच ना, आता तुम्ही त्या आता फॉल्टमध्ये त्याच्यामुळे ते तसंच करतायत ना इथून पुढं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी मी सांगितलंय तुम्हाला या महिन्याचं लाईट बिल भरलं नाही, बाहेर म्हणाला फोटो काढा, परंतु दादा त्यांच्या नियमानुसार तुम्ही जर ते बिल नाही भरलं तर तुम्हाला पुढच्या महिन्यात दंडाची रक्कम लागू येते, हे लक्षात घ्या.
बिल पण बरोबर पाहिजे.
मी बिल तर ते तर आहेच, आता प्रीपेड मीटर येतच आहे, साहेब सांगणार आहे त्यांच्या भाषणात.
मला मला सोलरचं बिल आजपर्यंत आलेलं नाही. 1.5 वर्ष झालं मला सोलर.
आता आजपर्यंत आपण फक्त इंडस्ट्रीयलचं जे काही आपल्याला जे युनिट रेट आपण भरतो वीज बोर्डाला, आता त्याच्यासाठी इंडस्ट्रीयलचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे.
झिरोचं का असेना?
आजपर्यंत मला नाही वाटत एका गिरणीवाल्याकडे इंडस्ट्रीयलचं सर्टिफिकेट आहे.
नाही, एकाकडेच नाही.
आणि आज आपण साहेबांना मुद्दा लेखी देतोय का यापुढे जर कोणाला नवीन कनेक्शन गिरणीसाठी घ्यायचं असेल तर त्याला जिल्हा उद्योग केंद्राचा दाखला असल्याशिवाय नवीन कनेक्शन देऊ नये. जिल्हा उद्योग केंद्राचा दाखला तो महत्वाचा आहे, तो असल्याशिवाय इथून पुढे कोणालाही कनेक्शन देऊ नये. अनेक गावांमध्ये साहेब काय झालंय, लोकसंख्या 3000 आणि तिथं गिरण्या झाल्यात 5, म्हणजे त्याचंही पोट भरत नाही आणि याचंही नाही.
मग थोडंसं काय वाकडं झालं का त्यांनी लगेच उठायचं, वीज बोर्डात पैसे भरायचे आणि गिरणी आणायचे, असा कार्यक्रम. तर त्याच्यासाठी इथून पुढं शक्यतो जिल्हा उद्योग केंद्राचा दाखला असल्याशिवाय नवीन कनेक्शन कोणालाही देऊ नये. दुसरा विषय आपला का आमचं म्हणणं आहे का जे आमचं डिपॉझिट वीज बोर्डाकडे आहे अद्यापर्यंत त्याचं व्याज आम्हाला मिळतच नाही, आणि मिळत असेल तर तुम्ही आमच्या लोकांना ते सिद्ध करून द्यावं, हे एक माझं मत आहे. आणि बिलाच्या पाठीमागं साहेब जे चार्जेस लिहिलेले आहेत हे कशाचे चार्जेस आहेत हे इंग्लिशमध्ये असल्याने आता इथं टोटल वर्ग हा अडाणी आहे. आता समजा त्यांची मुलं काही सुशिक्षित झालेली असतील, परंतु जे डेमन चार्ज, व्हिलिंग चार्ज, हे जे काही चार्जची रक्कम लावलेली आहे तर याचे अर्थ आमच्या लोकांना सगळ्यांना समजून सांगावे. मध्ये तुमचे जे वीज बोर्डाचे कर्मचारी आहेत त्यांच्या स्वतःच्या घरघंट्या आहेत. मग आता मला सांगा, जर तुमचे कर्मचारीच जर असं करत असेल तर आमच्या लोकांनी काय करायचं?
त्यांना माफ असतं, त्यांना माफ असतं.
हा, आणि फक्त हे नाव मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला वैयक्तिक देतोय, आणि याच्यावर जर कार्यवाही करून संघटनेला याची कार्यवाहीची प्रत मिळाली पाहिजे तर आम्ही समजू का पुढचा कार्यक्रम आपला खरोखर सक्सेस होईल. फक्त याच्या कार्यवाहीची प्रत आम्हाला पाहिजे. आणि माझं एक प्रांजळ मत असं आहे साहेब, तर तुम्ही जी काही कार्यवाही करता, ज्या कोणावर जी काही कार्यवाही झाली याची बातमी पेपरमध्ये गेली पाहिजे. आता मुळात तुमच्याकडून होतंय काय, तुम्हाला आज समजा एखाद्या गावाला जायचंय, तुमचा तो ऑफिसमध्ये बोबाटा होतो आणि तो कर्मचारी लगेच तिथं आज साहेब येत आहेत, ते सगळा कार्यक्रम तिथं बंद होतो. तर माझं असं प्रांजळ मत आहे, तुम्हाला पूर्वेला जायचंय तर तुम्ही दक्षिणेचं नाव सांगावं, म्हणजे त्याचा बोबाटा होणार नाही. असं प्रत्येक तुम्ही पाळलं पाहिजे, असं एक आमचं प्रांजळ मत आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.